विहिरीत पडलेल्या रानडुकराला जीवदान. पन्हाळा तालुक्यातील केखले येथील घटना. पन्हाळा वन्यजीव बचाव पथकाची कामगिरी. पन्हाळा तालुक्यातील केखले येथील विहिरीत पडलेल्या रानडुकराला पन्हाळा वन्यजीव बचाव पथकाच्या सहाय्याने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी सुखरूप बाहेर काढून जीवदान दिले. केखले, तालुका पन्हाळा येथील रहिवासी विलास शामराव कांदेकर यांच्या शेतातील विहिरीत रानडुक्कर पडले असल्याची माहिती दूरध्वनीवरून मिळाली होती. ही माहिती मिळताच पन्हाळा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली, तेव्हा तेथे विहिरीत रानडुक्कर असल्याचे निदर्शनास आले. रानडुकराला सुखरूप बाहेर काढण्यासाठी पन्हाळ्यातील वन्यजीव बचाव पथकाला बोलावले. बचाव पथकाने 2 तास परिश्रम घेत रानडुकराला सुखरूप बाहेर काढले. रानडुक्कर जास्त वेळ विहिरीत अडकले असल्याने भेदरलेल्या स्थितीत होते. त्यामुळे त्याच्यावर तात्काळ प्राथमिक उपचार केले व त्याला अधिवासात सोडून दिले. ही मोहीम वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते व परिमंडळ वनाधिकारी सागर पटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली योगेश पाटील, वनरक्षक राक्षी व वन्यजीव बचाव पथक पन्हाळा यांनी पार पाडली. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी रामचंद्र काशीद, पन्हाळा.